तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही जी डिझायनर पर्स बघत आहात ना, ह्या सर्वांची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या यूट्यूब चॅनल varsha fashionवर मी ऑलरेडी अपलोड केली आहे. आता लाँग व्हिडिओ दाखवलेला आहे, पण हा शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यामुळे कमी मिनिटात जास्तीत जास्त दाखवायचं असतं, त्यामुळे ह्या व्हिडिओला स्पीड घेतलेला असतो. पण या सर्वांची कटिंग स्टिचिंग प्लस या सर्वांचा हळू आणि सावकाश व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनल varsha fashionवरती बघायला मिळणार आहे. तुम्ही जर हाच व्हिडिओ यूट्यूबलाच बघत असाल तर तुम्हाला माझ्या फोटोच्या खाली याची लाँग व्हिडिओची लिंक भेटेल आणि इन्स्टाला बघत असाल तर तुम्हाला यूट्यूबलाच varsha fashion channel search करावं लागणार आहे. आणि हे बघा टू झिपरचं पाऊच आहे, सहा पाऊचची ऑर्डर होती मला, ते मी कंप्लीट केली. त्यानंतर हे बघा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, स्लिंग बॅग असू द्या, कोणत्याही बॅग असू द्या, त्यांची मी शिवणकामाचे तुम्हाला नवीन नवीन युनिक आयडिया डेली बेसिसवरती अपलोड करत असते व्हिडिओ. तुम्हाला पण माझ्यासारखेच शिवणकामाची आवड असतील, शिवायला आवडत असतील किंवा व्हिडिओ बघायला आवडत असतील शिवणकामाचे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. आणि बघा ही एक थ्री पॉकेटवाली पर्स आहे, हिला आतमध्ये तो छोटे दोन पॉकेट आणि मोठं एक अशी थ्री पॉकेटची आहे. आणि त्याचबरोबर बघा तुम्ही अशी शोल्डरला पण कॅरी करू शकता आणि अशा हातामध्ये पण कॅरी करू शकता. दिसायला पण अगदी सोपी आहे, सुंदर आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे. त्यानंतरच्या परत ह्या ज्या बॅगी आहेत ना, ह्या सर्वांचे कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. ही टिफिन बॅग म्हणून दाखवलेली आहे, याच्यामध्ये तुमचे दोन टिफिन बसतात आणि ही ज्वेलरी ठेवण्यासाठी ऑनलाईन महाग मिळणारं ऑर्गनायझर शिवून दाखवलं. ही एक ट्रॅव्हल बॅग, हे मिनी पॉकेट, यानंतर हे बघा मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग आणि हँडबॅग. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.